मित्रांनो, चोरांना उल्लू बनवणं हे सर्वांनाच जमत नाही. मात्र आतापर्यंत आपण अशा अनेक व्हिडिओ पाहिल्यात ज्यामध्ये चोर चोरी करायला येतो आणि स्वतःचीच फजिती करून घेतो. नक्की असाच प्रत्यय आला या व्हिडिओमध्ये. चला तर पाहूया नक्की काय आहे तो व्हिडिओ. मित्रांनो, व्हिडिओमध्ये दिसतंय की एक तरुण रस्त्याच्या बाजूला मोबाईल घेऊन बाईकवर टाइमपास करत बसला होता. हे पाहताच मागून दोन चोर बाईकवर येतात. ते दोघेही आपली बाईक रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला थांबवतात आणि त्यातील एक चोर खाली उतरून त्या मोबाईलवाल्या तरुणाकडे चोरीसाठी जातो. मात्र तो तरुण काही कमी नव्हता, तो चोरांपेक्षाही हुशार होता. त्याला याची कल्पना होती की त्या दोघांपैकी एक जण आपल्याकडे येत आहे. तो चोर त्या मोबाईलवाल्याकडे जाऊन नकळत त्याच्याकडून मोबाईल हिसकावण्याचा प्रयत्न करतो. मात्र तो तरुण हुशार होता. तो आपला हात बाजूला करतो आणि चोराच्या हाती मात्र काहीच लागत नाही. यानंतर चोराला तिथून पळ काढण्याशिवाय पर्याय नव्हता. तो तरुण देखील त्या चोराला बेस्ट ऑफ लक देऊन त्याची मजा पाहत राहतो. अखेरीस चोर तिथून पळून जातात. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतोय. व्हिडिओ जर पूर्ण पाहिला असेल तर आपलीही प्रतिक्रिया आमच्यासोबत शेअर करा.